सध्या राज्यामध्ये Maharashtra शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्यातर्फे सिकलसेल ॲनिमियासाठी एक विशेष अभियान राबवलं जात आहे. हे अभियान 15 जानेवारीपासून तर 7 फेब्रुवारी 2026पर्यंत राबवलं जाणार आहे. या विशेष अभियानाअंतर्गत 0 ते 40 वयोगटातील सर्व व्यक्तींची रक्ताची तपासणी केली जाईल. त्याच्यामध्ये जर काही आढळलं तर त्याच्या अजून पुढे स्पेशल अशी टेस्ट केली जाते आणि सिकलसेल आढळल्यास त्याची ट्रीटमेंट केली जाईल. तसेच सद्यस्थितीमध्ये जे रुग्ण आहेत, सिकलसेल रुग्ण आणि सिकलसेलचे वाहक आहेत, तर त्यांचीही यादी घेऊन त्यांचासुद्धा ट्रीटमेंट वगैरेची काय चालू आहे, सर्व गोष्टी यांची तपासणी केली जाणार आहे. आणि या संबंधित या अभियानाअंतर्गत या संबंधित घरोघरी जाऊन, प्रत्येक घरी जाऊन तपासणी केली जाणार आहे.
दादा, या आपल्या तालुक्यामध्ये असे रुग्ण आढळत आहेत का?
सिकलसेल हे एक रक्ताचा आजार आहे आणि हा बऱ्यापैकी कॉमन आहे आणि आपल्याकडे रुग्ण आहेत, आपल्याकडे रुग्ण आहेत, त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. तसेच त्याच्यामध्ये एक वाहक नावाचा एक प्रकार असतो, त्याच्यामध्ये त्यांना लक्षणं नसतात, परंतु ते रोगाचे जे जीन्स असतात ते त्यांच्या त्यांच्या बॉडीत असतात आणि ते पुढच्या पिढीला ते संक्रमित होण्याची शक्यता राहते. अशांसाठी हे विशेष अभियान राबवलं जात आहे.